नमस्कार शेतकरी मित्रांनो, jay malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्र, आज पिंगळे डेअरी फार्म वडगाव मावळ यांच्या फार्मवरती आहेत. बऱ्याच म्हशी त्यांच्याकडे विक्रीसाठी असतात आणि विक्रीचा व्यवसाय आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण खचाखच फार्म भरलेला आहे. पिंगळे सर नमस्कार.
नमस्कार, Jai Malhar dairy farm YouTube channel बघणाऱ्यांना सगळ्यांना माझा नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद. तर सर आपला पूर्ण पत्ता सांगा ना, इथे यायचं कसं जर कोणाला म्हशी खरेदी करायची असतील तर?
माझं नाव प्रसाद अरविंद पिंगळे.
हां, बरं,
माझा वडगाव मावळ, म्हणजे मावळ तालुका आणि पुणे जिल्ह्यामध्ये वडगाव गाव आहे.
हां,
त्या वडगाव गावात माझा इथं गोठा आहे आणि इथं माझा म्हशी विक्रीचा व्यवसाय आहे.
बरं बरं. किती वर्षापासून व्यवसाय सर आपला हा?
आमचा व्यवसाय अजून हा पिढीजात व्यवसाय आहे आमचा.
हां, आठवड्यातून गाडी असते का आपली?
हो, प्रत्येक आठवड्याला एक गाडी दोन गाड्या म्हशी असतात आपल्याकडे.
म्हशींचं भरपूर लॉट असतं मित्र, आठवड्यातून बघू शकता तुम्ही, पूर्ण खचाखच भरलेला फार्म आहे. हप्त्यामध्ये एक दोन गाडी असतात, कोणाला जरी पूर्ण लॉट पाहिजे असेल तरी ते विकतात. तर सर आज किती म्हशी विक्रीसाठी आपल्याकडे?
आपल्याकडे काल दहा म्हशींची गाडी आलेली आहे आणि त्या म्हशी आता विक्री करता आपल्याकडे आहेत.
हां, काल दहा म्हशींची गाडी आलेली आहे मित्र. हे बघू शकता तुम्ही, एक एक करून तुम्हाला म्हशी दाखवतो. एकदम ताजे वेलेल्या म्हशी येतात. हे वासरं वगैरे व्यवस्थित दिसतात, बघू शकता. सोडून दाखवा एक एक, मग भैयाजी खोलो एक एक म्हैस तुम्हाला सविस्तर सोडून दाखवतो मित्रांनो.
हो, सोडून दाखवतो.
सर माहिती देतीलच काय डिटेल्स आहे म्हशीची. दूध आपण खात्री करून सगळे देतात ना दुधाची वगैरे.
दुधाची खात्री करतो आपण, पर गिरायकाच्या घरापर्यंतची बोली करतो.
हे बघू शकता, दूध आत्ताच काढलेलं आहे. पहिल्या जुन्या पण म्हशी काय देता का सर?
हो, जुन्या पण असतात, कुणाला त्या पसंत असल्या त्या पण देतो आपण.
हां, जुन्या पण असतात.
हां,
हां, जुन्या पण त्यांच्या फार्ममध्ये पाठीमागची गाडी एक दोन गाडी बघू शकता. म्हशीची हाईट वगैरे चांगली, हाईट वगैरे उंची वगैरे व्यवस्थित आहे.
बस घुमा
आणि शिंग वगैरे चेहरा वगैरे लक्षात येतो मित्र. मुर्रा कशी ओळखायची, बरेच फोन येत असतात मध्ये मध्ये, मुर्रा कशी, तर हिची मुर्रा बघा, प्युअरिटी, चेहराची साईज वगैरे आणि शिंग एकदम व्यवस्थित आहे.
घुमा.
तर हिला किती दुसऱ्या हाताची रुका दे भैया, दुसऱ्या हाताची ना, हिला किती दुधाची वगैरे काय डिटेल्स याची?
ही दुसऱ्या हाताची पारडी आहे. हां हां, एक आठ आठच दिवस झालेत आता तिला बारा लिटर दूध आहे आणि पंधरा सोळा लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे हिची.
हां, आरामात पंधरा सोळा लिटरची.
आता गाडीतनं आल्यामुळं म्हैस तशी दमलेले असतात.
हां, चार पाच दिवस येतात ना कारण हो, तर चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो.
हा, अच्छा, सहा दिवस लागतात गाडीतून म्हशी इथे यायला आणि आता
शेपटाची साईज वगैरे आणि चमडी पण एकदम पातळ आहे, बघू शकता, एकदम रेशमसारखी चमडी आहे. आणि चव वगैरे म्हशींची सिलेक्शन चांगलं असतं त्यांचं. तर ही व्हिडिओमधली एक नंबरची म्हशी विक्री नाही झालेली.
नाही विक्री नाही झालेली.
हां, आत्ता बरेच गिरायक होते म्हणून विचारलं.
जा ना
हां, जाऊन दे. तर मित्र ही म्हैस पण एक गाडीमधली आहे. अनुभव खूप दांडगा आहे त्यांचा. पाठीमागं बऱ्याच वर्षापासून पनवेल असेल, पुणे असेल, भरपूर परिसरात माल गेलेला आहे.
दहा हजार रुपयाला हरियाणात म्हैस होती तेव्हापासून म्हशी आणतो मी हरियाणातून.
हां, खूप जुना अनुभव, गाढ अनुभव आहे. दोन नंबरची म्हैस आहे मित्र, बघू शकता.
ह्या बघा, दुसऱ्या वेळी पारडी आहे ही पण
हां भैया धीरे धीरे चला ना. तर हिची सुद्धा साईज वगैरे, पुठ्ठा सडांची साईज पण चांगली आहे. तर मित्र बरेच मुरा मुरा करतात, तर हे आता त्यांनी सांगितलं दहा हजाराला म्हैस असल्यापासून मुरा म्हशी आणतात आणि यांच्याकडून गेलेल्या म्हशी चौदा पंधरा लिटरच्या खाली तर नाहीच आजपर्यंत.
आरामशीर, अगदी आरामशीर दूध देतात.
हां, चौदा पंधरा चौदा पंधरा लिटरच्या खाली एक पण म्हैस नाही.
त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी बिनधास्त येऊन म्हशी खरेदी करू शकतात. बरेच शेतकरी बंधू पूर्ण गाडीसाठी वगैरे फोन करतात, तर यांचा मोबाईल नंबर व्हिडिओमध्ये लगातार आपण देणार आहे. दुसऱ्या हातातली हे दूध किती?
दुसऱ्या हातातली पारडी, हिला पण आता बारा लिटर दूध तयार आहे आणि चौदा पंधरा लिटरची कॅपॅसिटी हिची पण आहे.
बारा लिटर तयार. हा, एक सेट झाली की चौदा पंधरा लिटर दूध आरामात देईल. दोन नंबरची म्हैस आहे व्हिडिओमधले. तर ही तीन नंबरची म्हैस आहे मित्रांनो. आजच्या गाडीमध्ये दहा आल्यात का अकरा?
दहा म्हशी आल्यात.
दहा म्हशीची गाडी आलेली आहे.
ही तीन नंबरची म्हैस आहे.
बऱ्याच ही तीन नंबरची म्हैस आहे. धीरे धीरे चला भैया. बघू शकता साईज म्हशीची खूप चांगला पुठ्ठा वगैरे आणि सडांची साईज. बरेच आता मिल्किंग मशीनचा ट्रेंड चालू आहे, त्याच्यावर सुद्धा ही म्हैस आरामात आरामात लागू शकते. आणि एकदम हा मिल्किंग मशीनला सड सेट म्हणजे एकदम परफेक्ट सड येतं.
मिल्किंग मशीनला एकदम सेट होणारे सड आहे तिचे.
आणि इथून पुढे मिल्किंग मशीन काळाची गरज आहे मित्र. बाकी इतर माहिती सुद्धा त्यांना नंतर. हिची काय डिटेल्स सर?
ही तिसऱ्या हाताची म्हैस आहे. हिला आता चौदा लिटर दूध आहे आणि सोळा लिटरची कॅपॅसिटी आहे हिची.
हां, चौदा लिटर दूध तिसऱ्या वेतातलं, सोळा लिटरची मिल्क कॅपॅसिटी. घुमा दो भैया. तर मशीनचं बघा निवड बाहेर काढल्या म्हशी व्यवस्थित दिसतात आणि सडांची साईज वगैरे पण एकदम व्यवस्थित आहे मिल्किंग मशीनसाठी. इथून पुढे बरेच फार्म मिल्किंग मशीनवर जाणार आहेत. बांधू तीन नंबरची म्हैस आहे, जान दे. चार नंबरची म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. चेहरे वगैरे फुल साईजची, लांबी वगैरे चांगली आहे हिची पण.
फुल साईज म्हैस आहे.
धीरे धीरे चला भैया. हिची काय डिटेल्स आहे सर?
ही दुसऱ्या हाताची पारडी आहे.
हां,
ही एकदम ताजी वेलेली, हिला चारच दिवस झालेत गाडीत वेलेली म्हैस आहे ही.
हम्म, हम्म, हम्म. ज्यांना खरेदी करायचे ते इथं येऊन दूध वगैरे चेक करून घेऊ शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही, बरोबर?
दूध चेक करून घेऊ शकतात.
हां
आणि आम्ही आमची विशेषता हीच आहे की आहे जे दूध आमच्याकडे निघेल ते आम्ही दूध समोर गिरायकाच्याकडे पण काढून द्यायची आमची जबाबदारी आहे.
हां हां. तर त्यांनी सांगितले मित्र स्पष्टपणे, समोर गिरायकाच्या घरी सुद्धा दूध काढून द्यायची जबाबदारी. म्हणजे हा खरा व्यवसाय करणारे माणसं आहेत. जे काही बोली वगैरे घेत नाही, जबाबदारी घेत नाही, ते खरं काम नसतं मित्रांनो. आणि मी सुद्धा ज्या ठिकाणी उभा राहिलो तिथे खरं असेल तरच उभा राहतोय, कारण की कुठल्याही महाराष्ट्रात शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये. पिंगळे सरांचं माझं याविषयी पण बऱ्याच वेळेस बोलणं झालेलं आहे. खात्रीशीर म्हशी देतात. आणि ही हिला तीस दुसऱ्या वेतातली का?
ही दुसऱ्या हाताची आहे.
दुसऱ्या वेतातली. हिचे किती दुधाची कॅपॅसिटी सर?
हिचे पण बारा लिटरच्या पेक्षा जास्त दूध देण्याची कॅपॅसिटी आहे.
हा,
आता ताजी वेलेली असल्यामुळे आता दहा लिटर दूध तयार आहे तिचा.
हो, साईज खूप मोठी आहे, पुट्टा वगैरे.
हा मोठ्या साईजची म्हैस एकदम एकदम सारखी आहे सडात, एकदम चांगली, चमडीला पण पातळ आहे एकदम.
आणि बघा सडात वगैरे सगळ्या म्हशी व्यवस्थित आहेत. हा, चौक बिवक एकदम ओके आहे म्हशीचा. चार नंबरची म्हैस आहे. आणि तो भैयाची पाच नंबर घे नंबरची म्हैस आहे मित्रांनो. मी पाठीमागं सुद्धा सांगितलं होतं, अशा शिंगाच्या सुद्धा म्हशी हरियाणात भेटतात. धीरे धीरे भैयाची. पण म्हशीची बनावट, पाठीमागची साईज वगैरे बघू शकता, पुट्टा वगैरे खूप मजबूत.
काशेवरती शिरा वगैरे बघा म्हशीच्या कशा आहेत.
हा, मजबूत म्हैस आहे अंगाने वगैरे.
अंगाने पण म्हैस मस्त मजबूत आहे.
हा, आणि तर ह्या म्हशी सुद्धा चांगलं दूध काढतात. आत्ता हरियाणामध्ये सल्फाडोर म्हणून एक म्हैस आहे, पी डी एफ एला चॅम्पियन झालेली बऱ्याच ठिकाणी, सेम शिंग आहेत असेच. तर अशा शिंगाच्या सुद्धा म्हशी चांगलं दूध देतात. असं काही नाही की शिंग एकदम रिंगच असली पाहिजेत.
रोको. तर मिल्क फेन वगैरे आणि कासाचं अंतर खूप चांगलं आहे.
हिला चौदा लिटर दूध तयार आहे आता.
आत्ता चौदा लिटर आहे ना?
ह्या म्हशीची विक्री झालेली आहे.
हां, विक्री झाली का?
हां
हां, तर ही म्हैस विक्री झालेली मित्रांनो. आता बरेच मंडळी होते गुमातो. तर ह्याची विक्री झालेली आहे, आता हे गेलेली आहे. तर त्यांच्याकडं वेळोवेळी गिराईक चालूच असतात. बऱ्याच दिवसापासून त्यांचा माझा फोन होत होता, पण काही मला पण वेळ नव्हता, त्याच्यामुळं आज पहिला व्हिडिओ आहे jay malhar dairy farmचा त्यांच्या फार्मवरून.
हो,
पाच नंबरची म्हैस आहे. जाणतो छे नंबर किलो पाहिजे. ही सहा नंबरची म्हैस आहे मित्र आजच्या गाडीमधली.
ही म्हैस थोडी मोठ्या मापाची आहे आणि वेताला थोडी तिसऱ्या किंवा चौथ्या वेताची आहे.
हां हां, तिसऱ्या चौथ्या वेताची असू शकतो. वेत आपल्याला इतका अगदी परफेक्ट सांगता येत नाही.
हां हां, पण ही दुधाची कॅपॅसिटी जास्त असलेली म्हैस आहे.
हां,
हिची सोळा लिटरपेक्षा जास्त दुधाची कॅपॅसिटी आहे.
आत्ता तिला जरा पिळलेली त्याच्यामुळं आणि कास भरायला थोडा टाईम लागतो.
हां, मोकळी झाली आहे म्हैस. हो, ही हिची विक्री झाली त्यामुळे हिचं दूध काढलंय आपण.
हां, विक्री झाली ना, ही पण सेल झाली.
हां,
ले भैयाजी वापस ले. तर विक्री खरेदी चालूच असतं त्यांचं. महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये तुम्ही फोन करा, तिथं पण गाडी वगैरे सगळं ट्रान्सफर वगैरे करून देतात सर, ट्रान्सफर वगैरे करून देतात.
सगळी सगळी सुविधा आपल्याकडे आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट मला तुमचा आवडला सर, दुधाची खात्री आणि समोरसुद्धा जाऊन खात्री, ही गोष्ट खूप चांगली आहे.
खात्री खात्री. आमच्याकडे एखाद्या कस्टमरनी एक म्हैस जरी घेतली आणि त्याला गरज वाटली की तुम्ही आम्हाला माणूस द्या आणि आमच्याकडे तेवढं दूध काढून द्या, तरी आमची तयारी आहे की त्या व्यक्तीला माणूस पाठवून त्याच्याकडे तेवढं दूध काढून द्यायचं.
हां हां, ही गोष्ट खूप चांगली आहे लवजे भैयाची. तर मित्र अशा गोष्टीमुळेच काम टिकून आहे, चांगलं आहे की इकडं म्हशी विचारणार आहे सरांना मी आणखी. ही हिची काय डिटेल्स आहे सर?
ही सात नंबरची म्हैस आहे. ही पण दुसऱ्या वेताची पारडी आहे.
हां, सात नंबर.
ही पण म्हैस गाडीत व्याली.
धीरे धीरे चलो पाहिजे. गाडीत वेली आणि प्रवास, त्याच्यामुळे म्हशींचे पाय वगैरे आखाडतात म्हशी, एवढा सोपा नाही आहे.
हा, प्रवासामुळे थोडी म्हैस थकल्यासारखी वाटते. हा
चौदाशे पंधराशे किलोमीटर म्हशींचा प्रवास करणं खूप कठीण काम आहे.
हिचा चीकच आहे आता दहा लिटर, दोन्ही वेळेस पाच पाच लिटर चीक आहे हिला.
हां, पुट्टा वगैरे हिचा पण खूप छान आहे. सडांची साईज वगैरे मोठी साईज सड आहे, शिंग पण चांगले आहेत. गुमा जाऊया चिकावर आहे म्हणजे अजून तिची दुधाची क्षमता किती साहेब?
हा, दुधाची क्षमता अजून वाढायची म्हणजे.
हां, दूध तयार व्हायला थोडं वेळ लागते, पण सड वगैरे व्यवस्थित आहेत.
हो,
चौकात वगैरे सगळ्या म्हशी व्हिडिओमध्ये तुम्ही बघा अगदी व्यवस्थित आहेत आणि पुठ्ठा वगैरे चांगला मजबूत पुठ्ठा आहे.
जाऊ दे.
कुठलीही म्हैस पातळ आहे असं आहे काही नाही. ही आठ नंबर आहे का?
हा, ही आठ नंबर आहे. ही पहिला रूप पारडी आहे.
आठ नंबरची पै पहिल्या वेतातली.
ही पहिला रूप पारडी दोनच दाते फक्त. हो,
हो, खूप चांगले सड वगैरे एकदम व्यवस्थित, पुठ्ठा वगैरे हिचा पण आणि सडांची साईज एकदम व्यवस्थित आहेत.
हा, पहिल्या वेताची पारडी आहे. हा, एकदम ताजी वेलेली आहे.
चारी बाजूंचे सड एकदम अंतर वगैरे परफेक्ट आहे.
हो,
ज्यांना बी खरेदी करायची आहे त्यांनी इथं या समोर बघा, वासरं वगैरे हे ते सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये त्यांना सांगितलेल्या आहेत. घुमा दे पाहिजे, घुमा दे. एकदम यंगस्टार आहे.
हा, एकदम पहिला रूप आहे.
सिंग हां सिंग हां दोन दाते आणि शिंगाची साईज वगैरे किती दहा वर्षाचं, हां दहा लिटरच्या आसपास तयार आहे आणि अजून वाढेल चांगली, एक दोन एक लिटर तीन लिटर वाढू शकते आरामसे.
दोनच दाते. आत्ता दहा लिटर दूध तयार आहे. चिकच आहे तिचा, पण दहा लिटर तयार आहे आत्ता. हा, हो, अजून वाढल. हो, शंभर टक्के दोन लिटरपेक्षा जास्त दूध अजून वाढेल, म्हणजे बारा लिटरपेक्षा जास्त दूध देईल.
बारा तेरा लिटरची क्षमता दूध देणार आहे.
ही दहा नंबर आहे का?
नऊ नंबर.
नऊ नंबर. तर नऊ नंबरची आहे. घाबरते जरा. मशीनच्या तब्येती वगैरे सगळ्या चांगल्या आहेत.
ही पण दुसऱ्या व्यती पारडी आहे.
हम्म.
हिला आता बारा लिटर दूध तयार आहे.
हम्म, बारा लिटर दूध तयार आहे, दुसऱ्या वेतात आहे.
दुसऱ्याच व्यती म्हैस आहे.
हिचे पण सड वगैरे सगळ्यांचे, हा सड सडमध्ये बसतं एक असले सडाचे खाली पारडी आहे ना.
हा एकदम चांगले सड आहेत म्हशीचे, पिळाला वगैरे चांगली आहे. हिला पारडी आहे खाली. हा
हा, हिची पण बारा लिटर चालू गेला.
बारा लिटर अगदी आरामशीर बारा लिटर तयार आहे तिला आता.
हां, बारा लिटर तयार आहे. त्यांचा रिझल्ट चांगला आहे मित्र. दुधाच्याच म्हशी असतात. लय थोडा थोडा गेले नाही. खालची साईज बघू शकता, सड वगैरे आणि मिल्क फेन वगैरे पण चांगले आहेत. हा इम्प्रूव्हमेंट मिल्क फेन आहे. जाणतो ही नऊ नंबर आहे ना.
जाऊ दे. ही नऊ नंबर आहे,
तर व्हिडिओमधले नऊ नंबरची म्हैस आहे मित्र, बघू शकता तुम्ही. उट्टाई वगैरे हिचा पण व्यवस्थित आहे, चमडी पण पातळ आहे एकदम. ही पहिल्या वेतातली का?
पहिल्या वेतातली आहे.
पहिल्याच वेतातली रेडी आहे. पण खूप मजबूत बॉडी बांधा वगैरे आणि
हां हां हिला आठ ते दहा दिवस झालेत वेलेली, जास्त दिवस दहा बारा दिवस झाले असेल, पण बारा लिटरपेक्षा जास्त दूध तयार आहे तिला आता.
धीरे धीरे ऑर्डर स्ट्रक ऑर्डर स्ट्रक्चर पण खूप मजबूत आहे. फिट कासाची आणि मोठी साईज आहे एकदम.
फिट कासाची आहे म्हैस एकदम,
कासाची साईज पण एकदम मोठी आहे.
आणि
सड वगैरे पण व्यवस्थित आहे, बघू शकता तुम्ही.
एकदम व्यवस्थित आहे आणि मस्त आहे, एकदम शांत म्हैस आहे.
चला द्या.
पहिल्या वेताची असून पण एकदम शांत दूध देते.
हां, शान चांगलं दूध असेल साहेब हिला. किती लिटर चालू आहे आता हिला?
आता बारा लिटर चालू आहे तिला.
बारा लिटर चालू आहे. दुधाची क्षमता बारा लिटर आहे आणि कासाचं स्ट्रक्चर वगैरे बघू शकता तुम्ही, लय मजबूत फिट कासाची आहे.
आणि पहिल्या वेतामध्ये बारा लिटर दूध निघणं म्हणजे दूध कमी नाहीये.
खूप सोपी गोष्ट नसते.
हा कोणी काही सांगण्या नुसतं.
कुणी काही सांगत असेल तर पण बारा किलो लिटर जे मोजायचं असतं, हां
हा आणि बादली भरणे आणि काट्यावरती दूध मोजणे यातही फरक असतो.
हां
अनेक जण बादल्या भरून दाखवतात, पण ते बादलीत दूध किती असतं तर हा प्रश्नच आहे.
हां इथं उभा बादलीत दूध दाखवणं. सर, आता आपल्या मशीनच्या किमतीचं वगैरे कसं काय असतं, म्हणजे सुरुवात कुठूपासून आहे काय?
किमती साधारण आपल्याकडे ह्या ज्या दहा म्हशी आहेत ना त्या दीड लाखापासून एक लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत यांच्या किमती आहेत.
हां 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 तर मी
आणि जर आपल्याकडे कोणी दोन म्हशींची आता विक्री झाली आहे, परंतु जर लॉट म्हशींचा घेतला समजा या दहा म्हशी किंवा राहिल्या आठ, तर त्या सुद्धा आपण एकदम हिशोबात एक लाख पंचावन्न हजार रुपयाच्या भावात साधारण त्या म्हशी पडू शकतील.
हां हां लॉट दहाची दहा. हां हां तर मित्र ह्या गोष्टी क्लिअर केल्या किमतीच्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला फोन येणार नाहीत कितीला द्यायची काय वगैरे ह्या गोष्टीसाठी.
हो
तर तुमच्याकडे म्हशी का घेतल्या पाहिजेत महाराष्ट्रात, हरियाणात न जाता, याच्याविषयी थोडं सांगा सर.
अगदी बरोबर. मी माझे दोन तीन व्हिडिओ झाले, पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगतो, माझ्याकडे कोणीही कस्टमर आला त्याला जे इथं दूध माझ्याकडे बघायला मिळेल मी तेच दूध त्या कस्टमरच्या घरी काढून देतो.
हां हां हां
ही माझी जबाबदारी असते आणि केवळ ह्या जबाबदारी करताच माझ्याकडनं म्हशी घ्याव्यात हे मी सांगतोय.
ही गोष्ट हां ही गोष्ट खूप मोठी आहे साहेब. हां का
दोन पाच हजार रुपयांनी एखाद्या वेळेस म्हैस एखाद्याला महाग पण वाटेल, परंतु कुणाच्याच घरची बोली घेणारा कोणीच नाही व्यापारी.
बरोबर आहे. कोण नाही कोण नाही.
आता माझे व्हिडिओ बघून काही जण बोलायला लागलेत की बोली करतो बोली करतो, मग त्यांचे असे उडवा उडवाउडीचे उत्तर असतात, उडवाउडीचे उत्तर असतात.
हां हां व्हिडिओ बघून कॉपी करून कॉपी पेस्ट करून काय होत नाही साहेब.
पण आमचं जेन्युइन काम आहे, आमच्याकडे जे दूध निघेल आम्ही तेच दूध समोरच्याकडे काढून देतो.
हां हां आणि सगळ्यात चांगली गोष्ट ही आवडली मला की दूध काढून दाखवणे पुढं सुद्धा.
पुढं सुद्धा पुढं सुद्धा
हां, तर ही खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो. तर ज्यांना खरंच जेन्युअन म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी सरांशी संपर्क करा. वेळोवेळी म्हशी त्यांच्याकडे उपलब्ध असतात.
सर, आपला एकदा मोबाईल नंबर सांगा ना.
माझा मोबाईल नंबर आहे नव्वद अकरा बत्तीस पन्नास पन्नास.
हं. तर हा नंबर आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये लगातार पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर लागणार आहे. ज्या शेतकरी बंधूंना महाराष्ट्रातल्या म्हशी खरेदी करायच्या असतात त्यांनी सरांशी संपर्क करा. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन आहेत, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.